Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, इंदापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष महारुद्र पाटील यांनी काही दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून घेत थेट शिंदे गटामध्ये अर्थात बाळासाहेबाची शिवसेना या शिवसेनेत प- प्रवेश केल्यानंतर आज त्यांची इंदापूर रेस्ट हाऊस या ठिकाणी पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मा राज्याचे माजी बांधकाम मंत्री तथा इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांच्यावरती थेट आरोप करत महारुद्र पाटील काय म्हणाले ते आपण थेट पाहू शकताय.
या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं पहिलं नियोजन की आम्ही राष्ट्रवादी का सोडली. गेले तीस पस्तीस वर्षे मी पवार कुटुंबाबरोबर त्या इंदापूर तालुक्यामध्ये काम केलं आणि ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन झाली त्यावेळेपासून आजपर्यंत गेले पंचवीस तारखेपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचं काम इंदापूर तालुक्यामध्ये प्रामाणिक केलं, हे आपणा सर्व पत्रकारांना सुद्धा माहिती आहे. मी इंदापूर तालुक्यामध्ये सहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं. माझ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये ग्रामपंचायती असतील त्यावेळेस मार्केट कमिटी आणि सहकारी संघ जिल्हा परिषदेची कधीच नव्हती. मी चार चार जागा त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या निवडून आल्या, कारण त्याच्या अगोदर दोनच्या पुढे इंदापूर तालुक्यात कधीही जा राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा निवडून येत नव्हत्या. असं प्रामाणिकपणे काम केलेलं असताना सुद्धा इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुक्याचे आमदार हे जे पवार कुटुंबाला मानतात, जे जुने राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, अशांना ह्या दुसऱ्या टर्ममध्ये मंत्री झाल्यानंतर एक त्याची हवा त्यांच्या डोक्यात गेली आणि त्यांनी त्या सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांना दाबण्याचं काम चालू केलं आणि इंदापूर तालुक्यामध्ये स्वतःचा भरणे गट स्थापन करायला सुरुवात केली. आपण आता जुन्या राष्ट्रवादीमध्ये मला सर्व तालुक्यातून प्रवेश केल्यानंतर फोन आला की महारुद्र पाटील तुम्ही घेतलेला निर्णय अतिशय चांगला घेतला, जुन्या कार्यकर्त्याला दाबण्याचं काम या आमदाराच्या मार्फत होतंय आणि इंदापूरमध्ये कमिशन भरणे गट करण्यापेक्षा कमिशन गोळा करणारी टोळी तेवढंच त्याच लोकांचं चालतं, बाकी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काही चालत नाही. दुसरी गोष्ट, मी प्रवेश करायच्या मला वाटतं आदल्या दिवशी काही पोस्ट माझ्या विरोधात व्हायरल झाल्या की मी हर्षवर्धन पाटलाबरोबर विधानसभेला तडजोड केली, त्यामुळं माझ्या गावात मतं कमी पडली. पण मला वास्तविक सांगायचं की ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला की ज्या लोकांनी इंदापूर तालुक्यामध्ये प्रचार केला सुप्रिया त्यांच्या विरोधात, तीच लोक विधानसभेला मामाच्या प्रचारात सक्रिय दिसली. आणि ह्या लोकांनी काही केलं तरी चालतं की आणि आमच्याकडून काही चुका झाल्या की लगेच आम्ही विरोधी पक्षाची तडजोड केली, ही कुठला न्याय? मला दुसरं सांगायचं की लोकसभा अगोदर झाली, विधानसभा नंतर सहा महिने झाली. मग इंदापूर तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषदचे गट आहेत. सात जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात एक नंबरला निमगाव निमसाखर गट, तिथं तीन हजार आठशे मताची आघाडी मिळाली. आणि सगळ्यात कमी कुठल्या गटामध्ये मिळाली तर कळस वालचंदनगर गट, हे आमदार महोदय त्या गटामध्ये राहतात. निमगाव निमसाखरला तेरा हजार आठशे मतं मिळत असतील आणि ज्या ठिकाणी आमदार महोदय राहतात त्या ठिकाणी जर साडेसहा हजार मतं सुप्रियाताईंना फक्त मिळत असतील आणि हे उभा राहिले की यांना दहा दहा हजार मिळतात, मग हे कशाचं प्रतीक आहे? ज्यांनी आमच्यावर आरोप केलं, हर्षवर्धन पाटलाला तडजोड केल्या, तर तुम्ही कुणाशी तडजोडी केली त्या टायमाला त्यावेळेस? आणि दुसरं सांगायचं, माझ्याच गावात जर मतं कमी पडली म्हणता तर मग आज ह्यामध्ये कळस वालचंदनगर गाव, कळस वालचंदनगर हा आमदार महोदय आणि काही प्रमुख कार्यकर्त्यांचा गट, त्या गटामध्ये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर बूथ आहे प्रॉपर कळस गावामध्ये. त्या तिन्ही गटात गा बूथमध्ये आमदार भरणेंना पडले एक त्र्याहत्तरला दोनशे चार मतं, हर्षवर्धन पाटलाला पडले दोनशे शहात्तर मतं, चौऱ्याहत्तरमध्ये भरणेंना पडले दोनशे ऐंशी मतं आणि हर्षवर्धन पाटलाला पडले तीनशे सात मतं, आणि पंच्याहत्तरमध्ये भरणेंना पडले दोनशे एकतीस मतं आणि हर्षवर्धन पाटलाला पडले दोनशे बासष्ट मतं. मग ही तीन बूथ कसं भाग राहिले आणि ती त्यांच्या नातेवाईकाचं गाव, मग ही लोक केवढ्याला ऐकली गेली? आणि दुसरं सहासष्ट बूथ क्रमांक आहे ते बळपुडी गाव आहे. बळपुडी गावामध्ये नव्वद टक्के हा धनगर समाज राहतो, पण नव्वद त्यामध्ये भरणे बाबाला पडले दोनशे एकतीस मतं आणि हर्षवर्धन पाटलाला पडले दोनशे पंच्याहत्तर मतं.
मग ह्या गावामध्ये कसं झालं? मग आमचं जर गाव मराठा समाजाचं, नव्वद टक्के मराठा समाजाचं, ज्या वेळेस लोकसभेला काही लोक आमच्या गावामध्ये आले आणि त्यांनी सुप्रियाताईच्या विरोधात कांचन कुलला मतदान करावं म्हणून सांगितलं, आणि तीच लोक विधानसभेला आमच्या गावात येऊन भरणे मामाला मतदान करावं. तरुण जी पिढी असती ती तरुण पिढीचा असा स्वभाव झाला, अरे हीच लोक त्यावेळेस कांचन कुलला मतदान करा म्हणतात आणि हीच लोक आज येऊन सांगतात की भरणे मामाला मतदान करा. ही लोकांमध्ये चीड तयार होती आणि अशी चीड आज इंदापूर तालुक्यामध्ये तयार झाली. तर त्याचा परिणाम दोन हजार चोवीसला नक्की विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांना भोगावे लागणार आहेत आणि त्याची परतफेड व्याजासहित होणार आहे. ही आज तुम्हाला दोन मी दोन वर्ष अगोदर सांगतो, दोन वर्षानंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट कळतील. राष्ट्रवादीमध्ये आज इतका मोठा उद्रेक आहे की राष्ट्रवादीला जुन्या कार्यकर्त्याला दाबादाबी करायचं काम, हा सुप्त उद्रेक हा लोकसभेला सॉरी विधानसभेला बाहेर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला बघायला मिळेल, उद्या इंदापूर तालुक्याची नगरपालिका असेल, अगर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक असतील, या सगळ्या निवडणुकीत याचा परिणाम बघायला मिळेल. आणि दुसरं आमदारावर माझा एक आरोप आहे की ज्या वेळेस इंदापूर साखर कारखान्याची निवडणूक लागली त्यावेळेस इंदापूर साखर कारखान्याची निवडणूक आमदारांनी लढायला पाहिजे. आणि कार्यकर्ते असतो प्रत्येक गावगाव कार्यकर्ते, कुणाला वाटत नाही मला डायरेक्टर व्हावं, कुणाला वाटत नाही मला पंचायत समिती सदस्य व्हावं, कुणाला वाटतं मला जिल्हा परिषदचा व्हावं, कुणाला वाटतं मला संघाचा व्हावं, कुणाला वाटतं मला मार्केट कमिटीचा व्हावं. तर त्यावेळेस इंदापूर तालुक्याचा कारखाना लढला आणि इंदापूर तालुक्यामध्ये जर कारखाना ताब्यात आला तर त्याचा चेअरमन मानेदादाला करावा लागेल आणि मानेदादा चेअरमन केल्यानंतर मानेदादा इंदापूर कारखाना चांगला चालला तर आमदारकीला आपला स्पर्धक तयार होऊ शकतो. आणि ह्या डावपेचामुळं इंदापूर तालुक्याचे इलेक्शन, इंदापूर तालुक्याचा आमदार दत्तात्रय भरणे हे गेले दोन टर्म लढत आहे. काय परिस्थिती इंदापूर कारखान्याची, सहजासहजी इंदापूर कारखाना ताब्यात आला असता. पण ह्यांना कुणालाही मोठं होऊन द्यायचं नाही, कार्यकर्त्याला मोठं होऊन द्यायचं नाही. आणि उद्याच्याला मार्केट कमिटीची निवडणूक लागणार आहे महिन्या दोन महिन्यात. बघा मी आज सांगतो, इंदापूर मार्केट कमिटीची निवडणूक भरणे लढणार नाही, अजून दोन महिन्यांनी तुम्हाला कळलं. आणि मग कार्यकर्त्याला नाही, सगळ्या तडजोडी करायच्या. आणि मग तुमच्यात जर ताकद होती, तुम्ही मंत्री होता, पीडीसी बँकेची निवडणूक लागली, पीडीसी बँकेच्या निवडणुकीत आप्पासाहेबांना बिनविरोध करायची गरज काय, तिथं कुठल्या तडजोडी केल्या? मग तुम्ही त्यावेळेस मंत्री होता, पाठीमागचं पाच वर्ष आमदार होता, मग तुम्ही पीडीसी बँकेला का उभं राहिले नाही भरणे मामाच्या विरोधात? ही त्यांनी पहिला खुलासा करावा. आप्पासाहेबांच्या विरोधात उभाच राहायला पाहिजे, होय ना, काय होईल ते निकाल ते. मग तुम्ही फक्त तुम्हालाच मतं पाहिजे, एकट्याला मतं पाहिजे, कार्यकर्ता आला गेला वाऱ्यावर सुटला. उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये असं होणार आहे की फक्त जी निवडून येईल ते आपला, पडेल ते आईबापाचा त्यांच्या, आणि अशी पक्ष तिकीटं देणार आणि ह्या कार्यकर्त्यांनी एकर दोन एकर जमिनी विकायच्या आणि स्वतःच्या पैशाने निवडणुका लढायच्या आणि ह्यांचं ते म्हणायचं. तर हे असलं धंदा बंद करावं आमदारांनी आणि कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम करावं. आणि आज राष्ट्रवादीमध्ये फार मोठ्या प्रमाणात उद्रेक आहे, त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये दिसून आल्याशिवाय राहणार. आणि मला माझ्यावर जो आरोप केला दुसरा की आम्ही जातीवादी, मी जातीवादी कुठल्या पत्रकाराला म्हणलेलं मला दाखवा, जातीवादी शब्द माझ्या तोंडातून आला. आणि महारुद्र पाटील त्याच्या आयुष्यात कधी जातीवाद करत नाही. माझ्याबरोबर काय वसंत तारडे असतो, माझ्या अगोदर तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, अमोल विषय माझ्याबरोबर काय स्वरूपी असायचा. तर मी जातीवाद कधी केलेला मला दाखवा फक्त. आणि तुम्ही जर जातीवाद असा शब्द वापरत असाल आणि तर मला एक आमदारांना विचारायचं, आमदार म्हणतात की माझ्या सहीशिवाय इंदापूर तालुक्यात पाण्याचा टँकर सुद्धा येत नाही, चालू होत नाही. तर आमदाराच्या सहीशिवाय सगळं जर कामं आजपर्यंत झालेली आहेत असं समजायला काय अडचणच नाही. मग इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही जातीवाद केलेला नाही, जातीवाद हा शब्द कुणाला नाही, पण तालुक्यातील जनतेतून जी येते ती मी तुम्हाला आज सांगतो. इंदापूर तालुक्याचं तहसीलदार कोण, कुठल्या समाजाचा सांगा तुम्हीच पत्रकार, लिहायचं ते लिहा. इंदापूर तालुक्याचा कृषी अधिकारी कुठल्या समाजाचा, इंदापूर तालुक्याचा बी डी ओ कुठल्या समाजाचा, आणि इंदापूर तालुक्याचा असिस्टंट रजिस्टर कुठल्या समाजाचा, इंदापूर तालुक्याचे विद्युत बोर्डाचे अधिकारी कुठल्या समाजाचे. मग हे सगळे आमदाराच्या सही शिफारशीवर झाले आहेत ना. मग ह्या टायमाला एखादा मराठ्याचा अधिकारी इंदापूर तालुक्यात दिसला नाही, एखादा माळी समाजाचा दिसला नाही, एखाद्या दलित समाजाचा दिसला नाही. दाखवा मला ह्या सात आठ वर्षात. अगर एखादा मुस्लिम समाजाचा दिसला नाही, एखादा वंजारी समाजाचा दिसला नाही, का ह्या समाजामध्ये शिकलेली माणसंच नाहीत का? मग ह्या हे सगळे अधिकारी कुणाच्या शिफारशीवरून आले आणि एवढ्याच समाजाचे कसे आले? मग कोण जातीवाद करतं इंदापूर तालुक्यावर? सर्वसामान्य जनता म्हणते अशी. सर्वसामान्य जनतेला आज इंदापूरमध्ये प्रत्येक ऑफिसला हेलपाट घालावं लागतात, नाही तर तो कार्यकर्ता माझ्याकडे गेला पहिला अंतुण्याला, मग अंतुण्याला गेल्यावर त्यांनी सांगायचं त्या अधिकाऱ्याला, मग त्यावेळेस अधिकारी खूप काम करतात. आज सर्वसामान्य जनता इंदापुरातली सगळी त्रासून गेलेली आहे. मला एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगायचं, इंदापूर तालुक्यामध्ये रस्त्याचे कितीतरी दावे, शेकडे दावे इंदापूर तालुक्यामध्ये पेंडिंग. फक्त मामाने सांगायचं तेवढ्याच रस्त्याचा काय त्या तहसीलदाराने ऐकायचं. ही कुठली पद्धत? काल माझ्याकडे एक जणांनी एक पत्र दिलं, तर त्या त्यांनी दावा दाखल केलाय दोन हजार एकोणीस साली त्याच्यावर मेटकरी मॅडम स्टे दिला, पण त्या दाव्याचा निकाल आजपर्यंत इंदापूरच्या तहसीलदारांनी दिलेला नाही. असे आतापर्यंत शेकड्यांनी दावे तहसीलदाराकडे पेंडिंग आहे. म्हणजे जेवढं मामांनी सांगायचं तेवढंच त्या अधिकाऱ्यांनी करायचं असेल, त्याचा मी पहिल्यांदा आज निषेध करतो आणि इथून पुढे अधिकाऱ्यांना सांगतो, येणाऱ्या सर्वसामान्य लोकांची कामं तुम्ही एक तळमळीचे कार्यकर्ते, एक पंचवीस तीस किलोमीटर तो का माणूस येत असतो कामासाठी, चाळीस भवानीसारख्या ठिकाणी यायचं म्हणलं त्याला चाळीस किलोमीटर इंदापूरला यावं लागतं आणि इंदापूरला तुम्ही तारखा आणि हे असं न सांगता त्या सर्वसामान्य जनतेला तुम्ही अधिकारी, तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्या हातात आहे, आमदाराचं न ऐकता त्याचं जे काय काम आहे ते करून देण्याचं काम त्या अधिकाऱ्यांनी करावं, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये जशाच तसं त्या अधिकाऱ्यांना सुद्धा उत्तर दिलं जाईल. एवढं मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.